शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या आकडेवारीच्या टक्केवारीवरून असे दिसून येते की अशा आत्महत्या केलेल्या व्यक्तींपैकी 94% व्यक्ती मराठा समाजातील आहेत. मित्रांनो, राज्यातील मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आज विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मराठा आरक्षण विधेयक मांडले गेले. या विधेयकात मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत 10% आरक्षण लागू करण्यात आले आहे. काही वेळापूर्वी विधानसभा आणि विधान परिषदेत हे विधेयक मंजूर करण्यात आले. मात्र मराठा समाजाला स्वतंत्र संवर्गातून देण्यात आलेले 10% आरक्षण हे सर्वोच्च न्यायालयाने आखून दिलेली आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडणारे आहे. त्यामुळे मराठा आरक्षण न्यायालयात कसे टिकणार असा सवाल निर्माण झाला आहे. मात्र राज्य सरकारने मराठा समाजाला अपवादात्मक परिस्थितीत आरक्षण लागू करण्याची शिफारस केली आहे. अपवादात्मक परिस्थितीचा हा निकष न्यायालयात टिकल्यास मराठा समाजाला कायमस्वरूपी 10% आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. तर मित्रांनो, याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, या विधेयकात मराठा समाज हा आरक्षणासाठी कशा प्रकारे पात्र आहे याची कारणमीमांसा करण्यात आली आहे. मराठा समाजाचा उन्नत व प्रगत गटात मोडत नसलेला वर्ग 84% इतका असून तो इंदिरा सहानी प्रकरणात निर्णय दिल्याप्रमाणे नोकऱ्यांमध्ये व शिक्षणामध्ये पर्याप्त आरक्षण देण्याच्या दृष्टीने विशेष संरक्षण मिळण्यास पात्र आहे असे विधेयकात म्हटले आहे. तसेच विधेयकात इतर राज्यांमध्ये 50% मर्यादा ओलांडून देण्यात आलेल्या आरक्षणाकडे लक्ष वेधण्यात आले आहे. राज्य मागासवर्ग आयोगाने देशाच्या विविध भागांमधील प्रचलित आरक्षणाची प्रकरणे व उदाहरणे तपासली असून अशा प्रकरणांमध्ये अनेक राज्यांची आरक्षणाची 50% मर्यादा वाढवलेली आहे. मागासवर्गीयांमधील अत्यंत मागासलेल्या वर्गास सामावून घेण्याच्या दृष्टीने सुयोग्य वर्गीकरण करणे आवश्यक वाटल्यामुळे बिहार राज्याने बिहार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर मागासवर्गासाठी रिक्त पदे व सेवा यामधील आरक्षण सुधारणा अधिनियम 2023 अधिनियम केला आहे. तामिळनाडू राज्याने तामिळनाडू मागासवर्ग, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती शैक्षणिक संस्थांमधील जागांचे आणि राज्याच्या नियंत्रणाखालील सेवांमधील पदांच्या नियुक्त्यांचे आरक्षण अधिनियम 1993 अधिनियम केला असून त्या अन्वये 69% आरक्षण दिले जाते. 50% अधिक आरक्षण देण्याच्या अशा प्रकरणांची आयोगाने काळजीपूर्वक तपासणी केली आहे आणि असे मत व्यक्त केले आहे की जर आवश्यक तरतूद करण्यासाठी काही विशिष्ट अनन्यसाधारण विभिन्न परिस्थिती व स्थिती अस्तित्वात असेल तर 50% मर्यादा वाढवली जाऊ शकते. 50% अधिक असलेले असे आरक्षण भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 14 खालील वाजवीपणाच्या किंवा समजण्यायोग्य विभिन्नतेच्या कसोटीशी तर्कसंगत ठरेल असा मुद्दा मांडत मराठा आरक्षण कायद्याच्या कसोटीवर टिकणार आहे असे विधेयकात नमूद करण्यात आले आहे.
तसेच मित्रांनो, इंदिरा सहानी खटल्यानुसार 1992 साली देशातील सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षणावर 50% मर्यादा घालण्यात आली होती. त्यावेळी तत्कालीन सरकारने खुल्या वर्गातील गरिबांसाठी 10% आरक्षणाची घोषणा केली होती. त्यामुळे आरक्षणाची मर्यादा 60% पोहोचली होती. या गोष्टीला अनेकांनी विरोध केला आणि हे प्रकरण न्यायालयात पोहोचले. या प्रकरणी दिल्लीतल्या वकील इंदिरा सहानींनी कोर्टात याचिका दाखल केली. त्यामुळे हा खटला इंदिरा सहानी खटला म्हणून ओळखला जातो. या खटल्यात एकूण 9 न्यायमूर्तींच्या खंडपीठाने दूरगामी परिणाम करणारा निकाल दिला होता. त्यानुसार आरक्षणाचे एकूण प्रमाण 50% वर जाऊ नये. केवळ अतिविशिष्ट परिस्थितीमध्येच ते 50% जाऊ शकते. सामाजिक आणि शैक्षणिक आधारावरच आरक्षण मिळू शकते. केवळ गरीब आहे म्हणून आरक्षण मिळू शकत नाही. अशा महत्त्वाच्या बाबी निकालात नमूद करण्यात आल्या होत्या. तर मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण देणे आवश्यक का आहे हे देखील मागासवर्ग आयोगाने सांगितले आहे. यातील महत्त्वाचे मुद्दे आहेत: पर्याप्त प्रतिनिधित्वाचे तत्त्व विचारात घेता मराठा वर्गाला सार्वजनिक नोकऱ्यांमधील आरक्षणाची अशी वाजवी टक्केवारी देण्याची गरज असून भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 16(4) अन्वये प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून ती देणे न्यायप्रिय, उचित व संयुक्तिक ठरेल. त्याचप्रमाणे वंचित असलेल्या मराठा वर्गाचे शैक्षणिक मागासलेपण दूर करण्याच्या दृष्टीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 15(4) अन्वये प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून जागांची वाजवी टक्केवारी नेमून देण्याची गरज आहे. दुसरा मुद्दा आहे, मराठा समाजाची लोकसंख्या राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या 28% असल्याचे आयोगाला आढळून आले आहे. सुमारे 52% इतके आरक्षण असण्याने मोठ्या संख्येतील जाती व गट आधीच राखीव प्रवर्गात आहेत. त्यामुळे राज्यातील 28% असलेल्या अशा मराठा समाजाला इतर मागासवर्ग प्रवर्गात ठेवणे पूर्णपणे असमन्याय ठरेल. व्याप्तीच्या दृष्टीने मराठा समाज अधिक व्यापक असून त्यांच्या अंतर्व्याप्तीच्या बाबतीत विभिन्न आणि याशिवाय त्यांच्या वैशिष्ट्यांच्या बाबतीत प्रतिगामी आहे. या अर्थाने मराठा समाजाचे मागासलेपण अन्य मागासवर्गापेक्षा आणि विशेषतः इतर मागासवर्गापेक्षा विभिन्न व वेगळे आहे. आयोगाला याद्वारे असे आढळून आले आहे की अनुच्छेद 342 क तसेच अनुच्छेद 366 26 ग यामध्ये केलेल्या संविधान सुधारणानुसार हा समाज सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गामध्ये ठेवण्याची आणि इतर विद्यमान राखीव प्रवर्गापेक्षा एखाद्या विभिन्न व वेगळ्या प्रवर्गात ठेवण्याची गरज असलेला वर्ग आहे. यातील तिसरा मुद्दा आहे, आयोगाला असे वाटते की दुर्बल मराठा वर्गाची वर नमूद केलेली विभिन्न वैशिष्ट्ये व स्थान यामुळे तो मागास वर्गामधील किंवा खुल्या वर्गामधील अधिक मागास असल्यामुळे आरक्षण देण्यासाठी केलेले असे वर्गीकरण अवाजवी किंवा लहरी ठरत नाही.
या उलट अशा वर्गाला वाजवीपणे पर्याप्त प्रमाणात आरक्षण देण्याची कोणतीही सुधारात्मक उपाययोजना ही समानता, समन्यायता व सामाजिक न्यायाच्या तत्वाच्या हितार्थ आहे. भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 14, 15 व 16 तसेच मार्गदर्शक तत्त्वे यानुसार अनुज्ञेय असलेल्या संरक्षणात्मक भेदभावकारक मार्गाने सकारात्मक कारवाई करण्याच्या राज्याच्या दायित्वाशी सुसंगत असेल. यातील चौथा मुद्दा आहे, दुर्बल मराठा समाजाला आरक्षण देणे ही काळाची गरज आहे आणि त्यांच्या सामाजिक व शैक्षणिक उन्नतीसाठी ज्याचा वापर केला जाऊ शकेल असे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठीच नव्हे तर त्यांच्या भावी पिढ्यांना सध्याच्या पातळीच्या खाली जाण्यापासून रोखण्यासाठी देखील आवश्यक आहे. जर असे तातडीने केले नाही तर समाजाची अवनती होण्याबरोबरच त्याचा परिणाम संपूर्ण सामाजिक असमतोल होण्यात, सामाजिक अपवर्जन होण्यात, विषमता वाढण्यात आणि सामाजिक अन्यायाच्या घटना वाढण्यात होईल. तर मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.